नवरात्री हा भारतातील एक अत्यंत महत्त्वाचा आणि भक्तिभावाने साजरा होणारा सण आहे. नऊ दिवस विविध स्वरूपातील देवींची उपासना केली जाते. प्रत्येक दिवशी देवीच्या एका विशिष्ट रूपाची पूजा केली जाते आणि त्या दिवसाला वेगळा रंग महत्त्वाचा मानला जातो. या रंगामध्ये श्रद्धा, ऊर्जा आणि सकारात्मकतेचा संदेश दडलेला असतो. नमस्कार, मी तन्वी सुनील NewsUncut मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करते. आज नवरात्री उत्सवाचा पाचवा दिवस, रंग हिरवा. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवी स्कंदमातेची पूजा केली जाते. या दिवशी शुभ रंग हिरवा असतो. हिरवा रंग म्हणजे शांती, आनंद आणि नवीन सुरुवात आणि समृद्धीचं प्रतीक मानला जातो. त्यामुळे भक्त या दिवशी हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करून देवीची पूजा करतात. हिरवा रंग जीवनातील संतुलन, शांती आणि प्रगतीचे प्रतीक आहे. जसे झाडांना हिरवळ असते तेव्हा ती ताजी, सतेज आणि जिवंत वाटतात, त्याचप्रमाणे भक्तांच्या जीवनातही हिरवा रंग ऊर्जा आणि नवचैतन्य आणतो. हिरवा रंग मनाला शांती देतो. हा रंग आरोग्य, वैभव आणि नैसर्गिकतेशी जोडलेला आहे. पाचव्या दिवशी हिरवा रंग धारण केल्याने मानसिक ताण कमी होतो आणि जीवनातील स्थैर्य प्राप्त होते. स्कंदमाता म्हणजे भगवान कार्तिकेय स्कंद यांची माता. देवी दुर्गेच्या नवरूपांपैकी हा पाचवा रूप मानला जातो. देवी स्कंदमातेचे चार हात आहेत. दोन हातात कमळ फुले आहेत आणि एका हातात स्कंद बालरूपात आहे आणि चौथ्या हाताने त्या भक्तांना आशीर्वाद देतात. त्यांचे वाहन सिंह असून त्या नेहमीच प्रसन्न आणि करुणामय स्वरूपात दिसतात. त्या पद्मासन आहेत म्हणून कधी कधी त्यांना पद्मासन देवी असेही म्हणतात. स्कंदमाता म्हणजे मातृत्व, करुणा आणि संरक्षण यांचे प्रतीक. भक्तांना आपल्या मुलाप्रमाणे सांभाळतात आणि संकटापासून वाचवतात. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी भक्तांनी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. नंतर देवीसमोर घटज्योती प्रज्वलित करून पूजा सुरू करावी. पाचव्या दिवशी स्कंदमातेला प्रसन्न करण्यासाठी भक्तिभावाने केलेली उपासना अतिशय फलदायी असते. भक्तांच्या अंतःकरणातील अज्ञान दूर होऊन अध्यात्मज्ञान प्राप्त होते. मुलांच्या आयुष्यात प्रगती आणि उत्तम आरोग्य मिळते. कुटुंबात एकोपा, आनंद आणि समृद्धी वाढते. आध्यात्मिक साधनेसाठी मन स्थिर व शुद्ध होते. स्कंदमातेच्या पूजेतून आपल्याला मातृत्वाचे आणि संरक्षणकर्त्या शक्तीचे स्मरण होते. आईच्या रूपात देवीचे पूजन केल्याने समाजात स्त्री शक्तीला मान्यता मिळते. नवरात्रीतील प्रत्येक दिवस हा स्त्री शक्तीच्या गौरवाचा उत्सव असतो आणि पाचव्या दिवशी मातृत्वाच्या करुणामय बाजूला विशेष सन्मान केला जातो. हिरवा रंग धारण करून समाजात निसर्गाशी आणि जीवनाशी स्मरणतेचा संदेश दिला जातो. देवी स्कंदमातेला प्रसन्न करण्यासाठी पाचव्या दिवशी केलेली पूजा भक्तांना विविध प्रकारे लाभदायक ठरते. जीवनातील अडथळे दूर होतात, व्यापार, नोकरी आणि शिक्षणात यश मिळते, मानसिक अस्थिरता कमी होऊन शांती प्राप्त होते.
घरात समृद्धी, आनंद आणि ऐक्य टिकून राहते. नवरात्रीचा पाचवा दिवस हा हिरव्या रंगासारखाच जीवनात आनंद, ऊर्जा आणि प्रगती असणारा आहे. देवी स्कंदमातेची भक्ती केल्याने भक्ताला मातेसारखे संरक्षण, ज्ञान आणि आशीर्वाद मिळतात. हिरव्या रंगाचा संदेश म्हणजे निसर्गाशी नाते जपणे, जीवनात शांती आणि स्थैर्य राखणे. म्हणूनच या दिवशी भक्तांनी हिरवा रंग धारण करून श्रद्धा आणि भक्तिभावाने स्कंदमातेला वंदन करावे. असे केल्यास नवरात्रीचे हे व्रत खऱ्या अर्थाने यशस्वी होते. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा NewsUncut. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.